Priyanka Gandhi राजकारणातील प्रवेशाची पहिली सभा नंदुरबारमध्ये घेण्याची शक्यता आहे. Priyanka गांधींच्या सभेसाठी काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांनी हायकमांडला साकडंही घातलंय.
नंदुरबारमधील सभेतून Priyanka गांधींचा राजकारणात प्रवेश. Indira Gandhi पासूनची परंपरा काँग्रेस कायम ठेवणार. Priyanka गांधींची पहिली सभा नंदुरबारमध्ये. गांधी कुटुंब आणि नंदुरबारमधील आदिवासींचं एक अतूट नातं राहिलंय. लोकसभा असो की विधानसभा, काँग्रेसनं निवडणूक प्रचाराचा नारळ नंदुरबारमधूनच फोडलाय. Indira Gandhi पासूनची ही परंपरा आजही कायम राहण्याची शक्यता आहे, कारण Priyanka गांधींचं राजकारणातील पदार्पण आता नंदुरबारमधूनच करण्याची तयारी सुरू असल्याचं समजतंय. नंदुरबारमधील स्थानिक नेत्यांनी पत्र लिहून तशी मागणीही पक्ष नेतृत्वाकडे केली आहे.
नंदुरबार हे काँग्रेसचं नेहमीच एक महत्त्वाचं ठिकाण राहिलं आहे की नंदुरबारमधून सुरू झालेलं आहे. काँग्रेसच्या प्रचाराला नेहमीच शुभ संकेत मिळालेले आहेत. आणि स्वाभाविक काँग्रेसच्या असंख्य कार्यकर्त्यांची इच्छा आहे की राहुलजींनी यावं, तर प्रियंकाजी सक्रिय झालेल्या आहेत त्यांनी यावं आणि नंदुरबारपासून त्या प्रचार शुभारंभ करावा, याच्याबद्दल सगळ्या काँग्रेसजनांची मा मागणी आहे आणि तशी विनंती आम्ही पक्ष नेतृत्वाला करणार आहोत.
गांधी कुटुंब आणि नंदुरबारमधील आदिवासींचं एक वेगळं नातं आहे. Indira Gandhi, राजीव गांधी, सोनिया गांधी यांनी नंदुरबारमधूनच सभा घेऊनच घवघवीत यश मिळवलंय. सोनिया गांधींच्या राजकारणातील प्रवेशाची पहिली सभाही नंदुरबारमध्येच झाली होती. विशेष म्हणजे आधार कार्ड वाटपाच्या शुभारंभासाठीही काँग्रेसनं नंदुरबारची निवड केली होती. आदिवासी बहुल नंदुरबार काँग्रेसचा गड मानला जातोय. मात्र गेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचा हा गड कोसळला होता. हे अपयश धुवून काढण्यासाठी Priyanka गांधींचा राजकारणातील प्रवेश नंदुरबार जिल्ह्यातून व्हावा असा स्थानिक नेत्यांचा प्रयत्न आहे. त्यासाठी पक्ष नेतृत्वाला साकडंही घातलंय. याबाबत काँग्रेस हायकमांड काय निर्णय घेतं याकडे आता सर्वांचंच लक्ष लागून आहे. Ramnath Davane, Saam T V, Mumbai.